Namo Shetkari आणि PM किसानचा लाभ घेणाऱ्या शेतकऱ्यांसाठी तातडीची सूचना. शेतकरी बांधवांनो, जर तुम्ही PM किसान योजनेचा आणि नमो शेतकरीचा लाभ उचलत असाल तर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. PM किसान नमो सन्मान या योजनेबरोबरच कृषी विभागाच्या विविध योजनेचा लाभ घेण्यासाठी 31 मे ही अंतिम तारीख फार्मर ID काढण्यासाठी निश्चित केली आहे. फार्मर ID नसल्यास शासनाच्या योजनापासून वंचित राहावे लागणार आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी फार्मर ID त्वरित काढून घ्यावे असे आवाहन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. आता फार्मर IDचा आणखी काय उपयोग, फार्मर ID कुठे काढावा याची सुद्धा माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर Agristak Yojana ही केंद्र शासनाने काढलेली महत्त्वपूर्ण योजना आहे. शेतकरी ओळख क्रमांक म्हणजे फार्मर ID. खालील बाबींची माहिती SMSद्वारे आता मिळणार आहे. पिकांची लागवड करणे, उत्पादित पिकांची साठवण, पिकांची विक्री, हवामान अंदाज मिळणे, अशा विविध प्रकारे शासकीय शासनाचा लाभ उचलण्यासाठी शेतकऱ्यांना या ठिकाणी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. आता फार्मर ID नेमकं कुठं काढावा हा पाहूया. तर या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, ॲग्रीस्टॅक शासन निर्णयानुसार कृषी क्षेत्राअंतर्गत येणाऱ्या योजनेचा लाभ घेण्याकरता शेतकरी ओळख क्रमांक म्हणजे फार्मर ID अनिवार्य ठरणार आहे. ज्याच्याकडे फार्मर ID नाही त्यांना भविष्यात कृषी क्षेत्रातील कोणत्याही योजनेचा लाभ होणार नाही याची नोंद घ्यावी. त्यामुळे आपला फार्मर ID CSC किंवा स्वतः खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करून तयार करून घ्यावा. या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता https://mhfr.agristack.government.farmer registry याच्यावरती तुम्ही जाऊन काढू शकता. धन्यवाद.